नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांचे राहुरी फॅक्टरी येथे जंगी स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते माननीय शरदचंद्र पवार साहेब आपल्या नियोजित दौऱ्यानिमित्त श्रीरामपूर येथे जात असताना त्यांनी राहुरी फॅक्टरी नर्सिंग होम येथे सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. आज कैलासवासी डॉक्टर बाबुराव दादा तनपुरे यांची पुण्यतिथी असल्याने माननीय शरदचंद्र पवार साहेब यांनी प्रतिमेस पुष्पहार वाहून अभिवादन केले. माननीय अरुण साहेब तनपुरे यांनी आपल्या मनोगतामध्ये सांगितले, राहुरी तालुक्याचे भाग्यविधाते कैलासवासी दादासाहेब तनपुरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त नवनिर्मित संचालक मंडळ येथे आलेली आहे. दादांच्या पुण्यतिथीनिमित्त विवेकानंद नर्सिंग होम येथे सर्व रोगनिदान, मूळव्याध, संधिवात, नेत्ररोग, स्त्रीरोग या शिबिराचे आयोजन केलेले आहे, जेणेकरून राहुरी तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला या शिबिराचा लाभ घेता येईल व या शिबिराच्या माध्यमातून गोरगरीब जनतेची सेवा करता येईल. सन 1981मध्ये चालू झालेले कॉलेज एक रोपट्याच्या रूपात होते. आज 2025मध्ये त्याचे वटवृक्षामध्ये रूपांतर झाले. मला व सर्व संचालक मंडळाला अभिमानाने सांगावे वाटते, या विवेकानंद नर्सिंग होम कॉलेजमधून आपल्या राहुरी तालुक्यातील गोरगरीब जनतेची अनेक मुले डॉक्टर होऊन पदवी घेऊन बाहेर पडले आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून या कॉलेजमधून अनेक युवक आपल्याला घडवण्याचे काम करायचे आहे. या राहुरी तालुक्यातील जनतेला व येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना सुद्धा विवेकानंद नर्सिंग होम कॉलेजच्या माध्यमातून सुख सुविधा उपलब्ध करून द्यायचे काम आम्हाला करायचे आहे. यावेळी उपस्थित असलेले अहिल्यानगर दक्षिणचे खासदार निलेश लंके साहेब, माजी राज्यमंत्री प्राजक्तदादा तनपुरे, डॉक्टर बाबुराव बापूजी सहकारी साखर कारखान्याचे संचालक व राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माननीय अरुणसाहेब तनपुरे यांना उद्योग समूहाचे सुरेशराव वाबळे, हर्ष तनपुरे, रावसाहेब चाचा तनपुरे, डॉक्टर जयंत कुलकर्णी, साई उद्योग समूहाचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, अण्णासाहेब चोथे, नंदकुमार तनपुरे, विजयराव डवले, डॉक्टर तनपुरे कारखान्याचे संचालक अशोकराव तमनर, सुधाकर कदम, दत्ता गव्हाणे, अरुणसाहेब ढोस, मच्छिंद्र पाटील गागरे, ज्ञानेश्वर वाणी, आबासाहेब वाळुंज, महेश उदावंत, डॉक्टर तनपुरे कारखान्याचे सर्व संचालक, राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व संचालक, नर्सिंग होमचे सर्व अधिकारी व कर्मचारी व राहुरी तालुक्यातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. राहुरी प्रतिनिधी उमेश बाचकर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.